निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले काही आमचे तर क्षमा असावी. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ह्याच घोषणेने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. काही ठिकाणी 3 दिवसाचा, 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 9 दिवसाचा, तर काही ठिकाणी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा बसवायची प्रथा असते. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना केली होती त्याच पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करावं त्याच्याबद्दलच माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंत्र पण दिला आहे, कारण गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेले आहे, तर ते प्राण सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे, म्हणजे ती फक्त साधी मूर्ती राहील आणि मग नंतर आपण त्यांचं विसर्जन करू शकतो. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
जसं की आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना केली होती त्याच पद्धतीने त्यांचं विसर्जन किंवा त्यांची उत्तरपूजा करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला विसर्जन कोणी सकाळी करतं, कोणी दुपारी करतं, कोणी संध्याकाळी करतं, आपापल्या पद्धतीने करावं. पण खरं तर दुपारनंतर म्हणजे अगदी सूर्य जेव्हा डोक्यावर येतो त्याच्यानंतर आपण विसर्जन करावं असं म्हटलं जातं. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी विसर्जन केलं तरी चालेल. आता आपण पूजेकडे वळूया की पूजा कशी करायची. सगळ्यात आधी महिला असेल, आता गणपती बाप्पांचं विसर्जन किंवा त्यांची उत्तर पूजा ही घरातल्या पुरुषांनी केली तरी चालेल किंवा घरातल्या स्त्रियांनी केली तरी हरकत नाही. आता काय करायचं आहे, महिला जर करणार असेल तर त्यांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावा आणि जर पुरुष करणार असेल तर त्यांनी कपाळी गुलाल लावावा. आता सुरुवातीला आपण प्राणप्रतिष्ठा करताना आचमन केलं होतं, तर आता आचमन करायची गरज नाही. त्याच्याबरोबर दीप प्रज्वलन करायचं आहे. आपण अखंड दिवा लावणारच असाल किंवा लावलेला नसेल तरी विसर्जन करताना किंवा ही जी उत्तर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करायचं आणि दिव्याला देखील हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार ही प्रार्थना करायची. आता हे झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची उत्तरपूजा करायची आहे. उत्तरपूजा करताना सुरुवातीला गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आणि असं म्हणायचं, श्रीमन महागणाधिपतये नमः विलेपारणार्थम चंदम समर्पयामी. म्हणजेच मराठीत सांगते, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. त्याच्यानंतर श्रीमद महागणाधिपतये नमः अलंकारार्थम अक्षताम समर्पयामी हरिद्रम कुमकुम सौभाग्य द्रव्यादी समर्पयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता आणि हळद कुंकू अर्पण करत आहे. त्याच्यानंतर श्रीमद महागणाधिपतये नमः ऋतुकालाद्वम पुष्पम समर्पयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. आता ज्यांना हे संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल त्यांनी मराठीत म्हटलं तरी चालेल, पण मी तुम्हाला दोन्ही भाषेत सांगते आहे. त्याच्याबरोबर श्रीमद महागणाधिपतये नमः धूपम अर्घयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अगरबत्ती किंवा धूप ओवाळत आहे. श्रीमद महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप ओवाळत आहे असं आपल्याला म्हणायचं आहे.
आता हे सगळं झाल्यावर म्हणजेच गणपती बाप्पांना हळद, कुंकू, कुमकुम, अक्षदा, धूप, दीप ओवाळून घेतला आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना जो काही गोडाचा नैवेद्य तुम्ही विसर्जनाच्या दिवशी करणार आहात तो तुम्हाला त्यांना अर्पण करायचा आहे आणि म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा. हे तुम्हाला मंत्र म्हणायचे आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये जे प्राण आपण आणले होते ते प्राण आपल्याला काढून घ्यायचे आहे, तेव्हाच आपल्याला त्या मूर्तीचं विसर्जन करता येईल. आता त्याच्यासाठी एक मंत्र असतो, तो पण तुम्हाला इथे स्क्रीनवर मी लिहून देते आणि हा मंत्र तुम्हाला संस्कृतमध्येच म्हणावा लागेल, याला काही मराठीत आपल्याला पर्याय नाही आहे. तर तो मंत्र काय आहे ते सांगते. त्याच्या आधी आपण घरात जो कोणी गणपती बाप्पांची उत्तरपूजा करणार असेल किंवा ज्याने आत्तापर्यंत हळद कुंकू अक्षदा धूप दीप गणपती बाप्पांना ओवाळला आहे त्यांनी हातात अक्षता घ्यायच्या. अक्षता घेतल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. यातुम देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्य पुनरागमनायच. हा मंत्र इथे स्क्रीनमध्ये सुद्धा दिसत असेल. तर हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्या हातातल्या अक्षता गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला अर्पण करायचे आहे. म्हणजेच आपल्याकडनं गणपती बाप्पांची उत्तर पूजा झाली आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती थोडीशी आपल्याला हलवून घ्यायची आहे किंवा ती आपल्याला उचलून परत एकदा खाली त्यांचा स्पर्श करायचा आहे. म्हणजेच गणपती बाप्पांच्या मूर्तीतले प्राण काढून आपल्याला मूर्ती थोडीशी हलवायची आहे. आता मी ते हलवू शकत नाही कारण ही माझी मूर्ती घरातली आहे. आता हे झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं गणपती बाप्पांचं आपल्याला योग्य त्या ठिकाणी विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना पर्यावरणाची काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्यांचा शाडू मातीचा असेल अर्थात त्यांनी घरातच विसर्जन करायचं आहे.
गणपती बाप्पा जेव्हा आपण विसर्जनाला घेऊन जाणार तेव्हा त्यांच्याबरोबर काही वस्तू आपल्याला द्यायच्या असतात आणि आता जर शाडू मातीचे गणपती बाप्पा असेल तर अर्थात तो घरातच विसर्जन होईल आणि जर प्लास्टर ऑफ पॅरिसचा असेल तर एका सुरक्षित ठिकाणी जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता विसर्जन झाल्यावर आपल्याला हे जे काही फळं आहे किंवा जी पत्री आपण गणपती बाप्पांच्या जवळ ठेवली होती, जी हार आपण 10 दिवस गणपती बाप्पांना अर्पण केले आहेत त्याचं काय करायचं, तर ती पत्री, ते हार आणि इथे सुपारी आहे, जी काही विड्याची पानं आहेत गणपती बाप्पांच्या आपण इथे मूर्तीजवळ ठेवलेली, तर हे सुद्धा आपल्याला त्या निर्माल्यात टाकायचं आहे. निर्माल्यात टाकताना पर्यावरणाचं कुठलंही नुकसान होणार नाही याची काळजी आवर्जून घ्या. तर आपण जे काही 10 दिवस गणपती बाप्पांना हार अर्पण केले आहे तर ते एका व्यवस्थित पिशवीमध्ये तुम्हाला सगळे गोळा करायचे आहे आणि त्याच्यानंतर ती पत्री आणि हे जे फळं आहे, फळं तर तुम्ही रोज एक एक फळ
जर कापून जरी गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवला आणि तो तुम्ही स्वतः ग्रहण केला तरी चालेल, कारण अर्थात नंतर ते फळं एक कालांतराने खराबच होतात. बऱ्याच ठिकाणी असं असतं की रोज गणपती बाप्पांचे फळं बदलले जातात. तुम्हाला नाही बदलणं शक्य होत तर जे 5 फळं ठेवलेले आहेत त्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा आणि बाकीचं तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता. आता जी सुपारी विड्याची पानं इथे मी ठेवलेली आहे तर याचं काय करायचं, तर बघा आता आज चौथा दिवस आहे बाप्पांचा, तर ही विड्याची पानं बऱ्यापैकी सुकत चाललेली आहे. तर आता याचं काय करायचं, काही ठिकाणी 5 ठेवता, काही ठिकाणी 2 ठेवता, काही ठिकाणी 1 ठेवता. तर ही पण विड्याची पानं आपल्याला निर्माल्यात टाकायची आहे. सुपारी, खारीक, हळकुंड आहे, तर ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. फक्त जो 1 रुपयाचा कॉईन आहे तो स्वतःकडे असावा. जर तुमची इच्छा नसेल तर तुम्ही जवळ एखादे जर गुरुजी असेल, कारण काही काही ठिकाणी 5 ठेवलेले आहेत, तर त्या गुरुजींना सुद्धा तुम्ही हे दान करू शकता. त्याच्याचबरोबर जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी जाणार आहे, ते विसर्जन केल्यावर ती संपूर्ण रात्रभर हा जो काही मखर, हे जे काही तुम्ही डेकोरेशन ठेवलं आहे हे तुम्हाला संपूर्ण रात्रभर तसंच ठेवायचं असतं. जो दीप प्रज्वलन तुम्ही केला आहे, जो दिवा तुम्ही लावला आहे तर तो अखंड ठेवायचा असतो. कारण गणपती बाप्पा जरी आपण विसर्जन केलेलं आहे तरीसुद्धा ते सूक्ष्म स्वरूपात त्या दिवशी आपल्या घरात असतात, म्हणून आपण विसर्जनाला गेल्यावर तिथली माती आपल्याला दिली जाते. पण आता जे घरात करणार आहे ते काय करतील, तर आता तुम्ही घरातच विसर्जन करणार आहात तर गणपती बाप्पा सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरातच असणार आहे. तुम्हाला इथे माती वगैरे ठेवायची गरज नाही आहे. किंवा जी वाळू किंवा काही ठिकाणी दगड देता विसर्जनाला गेल्यावर तर ते तुम्हाला इथे ठेवायचं असतं. आता इथं ह्या तांदळाचं काय करायचं, हे तांदूळ आणि तिकडे जो आपण कलश स्थापित केला आहे त्याचं काय करायचं, तर हे कलशाखालचे तांदूळ आणि हे तांदूळ तुम्ही काही पक्ष्यांना घालू शकता, थोडेसे पक्ष्यांना द्या आणि बाकीचं तुम्ही तुमच्या धान्यात टाकू शकता. हा दिवा दुसऱ्या दिवशी हा जो जितके दिवस जाईल, म्हणजे आता विसर्जनाचा संपूर्ण दिवस, त्याच्यानंतरची सकाळ, जोपर्यंत हा जळेल तोपर्यंत तो तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. आता जे नारळ आहे तर ते नारळ तुम्हाला फोडून तुम्हाला ते नारळ खायचं आहे. त्या नारळाबरोबर जी विड्याची पानं आहेत ती सुद्धा तुम्हाला निर्माल्यात टाकायची आहे. ते कलशातलं पाणी तुम्हाला तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यातली सुपारी आणि 1 रुपया जो तुम्ही टाकलेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. नंतर जेव्हा तुम्ही कलशाची स्थापना कराल तेव्हा तुम्ही तो नक्कीच वापरू शकता. सुपारी आता 10 दिवस ती थोडीशी ओली झाली असेल तर ती तुम्ही उन्हाळ्यात तुम्ही ती थोडीशी सुकवायला तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता 10 दिवस गणपती बाप्पांना तुम्ही जो काही खाऊ अर्पण केला आहे नैवेद्यासमान, तो तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर आवर्जून द्यायचा आहे. हे जे काही गुळ खोबरं आहे हे तर हे सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर द्यायचं आहे. आता ज्यांचं घरातच विसर्जन आहे त्यांनी हा जो नैवेद्य आहे हा तुम्हाला निर्माल्यात टाकायचा आहे. निर्माल्य म्हणजे काय, बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतात, तर लक्षात घ्या, निर्माल्य म्हणजे निर्माल्यासाठी एक वेगळी अशी जागा असते, तिथे फक्त निर्माल्यच गोळा करता आणि जे घरात असेल किंवा जे गावाकडे असेल तर आवर्जून ही पत्री असो किंवा जे फुलं असेल, फुलं तुमच्याकडे असतील जे 10 दिवस तुम्ही बाप्पांना अर्पण केले आहे, तुमच्याकडे जर जागा असेल तर आवर्जून घराच्या बाहेर एक छोटासा तुम्हाला खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये हे सगळे जे काही फुलं आहे, जे काही निर्माल्याचं सामान आहे हे तुम्हाला तिथे विसर्जन करायचं आहे. त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे व्यवस्थित टाकून द्यायचं आहे आणि वरती परत त्या खड्ड्यावर तुम्हाला माती टाकायची आहे. या पद्धतीने फक्त ते निर्माल्य ओलांडल्या जाणार नाही किंवा सुरक्षित ठिकाणी जिथे झाड आहे मोठं त्या झाडाच्या ठिकाणी तुम्ही खड्डा करूनही तिथे तुम्ही अर्पण करू शकता. आता हे कापसाचं वस्त्रसुद्धा तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे, जे जानवं आहे ते जानवंसुद्धा तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे.
हे 10 दिवस बाप्पांनी प्रत्येकाच्या घरातलं सुख दुःख, हे 10 दिवसात ज्या काही घडामोडी झाल्या घडल्या ते सगळं बाप्पांनी पाहिलं. बाप्पांना जाताना एकच प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची उत्तर पूजा करता तेव्हा सुद्धा ही प्रार्थना करायची आहे की हे गणराया, या 10 दिवसात माझ्याकडनं तुझी तोडकी मोडकी जी काही सेवा झाली ती तू तुझ्या चरणी मी अर्पण करतो. जे काही वाईट असेल ते माझं आणि जे काही चांगलं असेल ते तुमचं. माझ्या घरात तुम्ही आलात 10 दिवस हे सगळं बघितलं, जाताना माझं सगळं विघ्न घेऊन जा, येणारं आलेलं सगळं विघ्न घेऊन जा आणि माझ्या घराला सुखात आणि समाधानात ठेव, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई, जे आपण गणपती बाप्पांच्या चरणी डोक्यावर ज्या काही ना अक्षता टाकल्या त्या सगळ्यांनीच टाकायच्या नाही, एकानेच टाकायच्या. घरातला जो कोणी असेल, जो कोणी गणपती बाप्पाची उत्तर पूजा करणार असेल त्यानेच त्यांना अक्षता टाकायच्या आहे. या पद्धतीने गणराया प्रत्येकाच्या घरात आला आहे, प्रत्येकाचं दुःख सुख सगळं त्यांनी पाहिलं आहे. सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे ती गणपती बाप्पा त्यांना भरून देऊ आणि सगळ्यांना सुखात ठेव आणि जाताना प्रत्येकाच्या घरातलं जे काही विघ्न आहे ते घेऊन जाऊ, हीच प्रार्थना गणपती बाप्पांना सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी तुमचे सुद्धा धन्यवाद. झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओ सोबत. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. धन्यवाद.